Welcome back to new vlog. आम्ही गावी आलो आहोत. आता आम्हाला मुंबईला जायचंय, त्यामुळे म्हटलं चला शेवटचे दोन दिवस आपण गावी जाऊया. पेरणी झालेली आहे आणि हे बघा इकडे सरकी पण आलेली आहे. सरकी म्हणजे कापूस. हे असं छोटी छोटी रोपं आलेली आहेत आणि हिरो इकडे शेतात काम करतायत. हॅलो,
हाय, हे ओरिजिनल
हाय यारू, हाय. काय ओरिजिनल काय?
ओरिजिनल काम हे आहे आमचं.
हो, दादूला मदत झाली ना मग, तू ते फवारणी वगैरे करतोयस शेतात है ना, वेगळं तुला करायची गरज नाही पडली काही.
<laughs> हो, ॲक्च्युली हो.
ते मला हे दाखवायचे की यारू किती इंटरेस्टने हे सगळं करतेय. दाखव ना, हे काय आहे हातात, दाखव. हा, आणि कसं थ्रो करायचं ते शेताच्या बाहेर? ओ बापरे, थ्रो करायचंय तुला. ओके पप्पा, हे असं काय म्हणतात त्याला, धसकट.
चला चल चला आलो.
ह्याला काय म्हणतात?
दस कट
हा, हे धसकट आहे ज्वारीचं.
काय करू बेटा? अजून देऊ तुला?
काय द्यायचंय पण?
काय द्यायचं? काय करशील याचं? याचं काय करते? काय करते? दसकट आहे बेटा ते. काय आहे? काय करते त्याला?
पाणीकडे धसकट टाकून देते का बरं?
शेतात पाणी
<laughs> यार तुला किती इंटरेस्ट आहे का हे सगळं करण्यात? व्हेरी नाईस, वा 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 वा.
आता अजून
अजून आणते,
अजून
इकडे बघ माझ्याकडे. हाय, काय करते?
हाय
काम करते शेतात?
काम करते.
काय कशात? चला.
हा, याच्या आधी जे पीक होतं ना हे बाजरीचं आहे खरं म्हणजे.
हा
बाबांना फेकून
हा बेटा, हा हा हे घे बेटा, हे पीक पीक हे बाजरीचं धसकट आहे. आणि आता जेव्हा वखर जाईल यातून, हे उचलले नाही दिसतंय सगळ्या शेतभर, तर हे वखराने येईल आणि मग ह्या याच्यावरती झाडावरती पडेल आणि ते मग झाडाला ते हार्मफुल आहे ते झाडाला.
हा, हो दिसतंय ते सगळ्या शेत. येस.
त्यामुळे हे जर उचलून घेतलं असतं, भाऊचं म्हणणं आहे की ते सडून जातं, पण आता एक आठ दिवसाच्या आत याला वखर हाणावं लागेल याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आणि ती सवय जरा गावची की काही दिसलं असं की ते डोळ्याला,
बाबांना
शेत स्वच्छ ठेवायचं.
हा ते डोळ्याला त्रास. हा बेटा,
खेळते ना.
हा, मला हेच तुम्हाला दाखवायचंय की किती तिला इंटरेस्ट आहे हे सगळं काढून काढून.
हे एक घे तुला, एक घे, एक घे, एक एक घे ना, एक घे ना, एक, हा ते घे, ते घे, ते घे,
एक दे बेटा, छोटं एक एक घे. थांब, छोटं छोटं तिला ठेव, फेकायचंय तिला.
फेक बेटा. आहे ना, आहे ना, खूप सारे.
मी अशी बांधावर उभी आहे.
बापरे, एकाच हातात आणले दोन तीन.
अरे इथे नाही, तू इकडे कुठे, इथे मागे कुठे टाकलं?
अरे <laughs>
इथे केव्हाची इकडे टाकते ना.
घे घे घे.
चला ठेवा, जवळ ठेवा पप्पा, आम्हाला चालत यायला थोडा वेळ लागतोय ना.
चलो चलो, या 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 या.
या.
Come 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 come.
काम
Throw, let's throw here. हा, throw. वा, very good.
Very good.
चलो, हे पण फेका, हे पण फेका, फेका.
तुला आवडलं यारू हे काम करायला?
काम करायची.
काम करायचंय तुला? हो ग. चला, तुमच्या बिया लावून झाल्या?
हो, खरं म्हणजे मी बिया लावण्यासाठी आलो होतो अशा बाजूबाजूने.
हां, ह्या सगळ्या बांधा बांधाने ना असं.
येस येस, वेगवेगळ्या बिया लावलेल्या आहेत.
हां
ज्या उगतील त्या उगतील. माझी आई दर पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या बिया लावायची, भोपळ्याच्या लावायची, कारल्याच्या लावायची
हां
बस का
आणि मग घरीच सगळं मिळायचं खायला.
हम्म.
तर आता मी ते सगळं मिस करतोय, कारण आई दोन वर्षापासून नाही आहे, तर ते काही दिसत नाही. तर मला वाटतं ते हातात मी घ्यावं काम.
हे काय आई आल्या आहेत ना मदतीला.
<laughs>
हं? सासूबाईंचा हात लागल्याशिवाय पूर्ण होत नाही कुठलं काम.
हा बेटा,
हे फुल
हो फे फेकला बेटा. चल चल, आता नको जाऊ तिकडे, ये इकडे.
चला, मला जाता जाता सुचलं की आपण हे तुम
चल चल चल.
पैसे ना मला
तुमच्यासोबत शेअर करावं. काय बेटा, कुठे
पैसे
हो पैसा
काय दाखव, पैसा कुठे गेला ग?
कुठे? पैसा
कुठे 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 मला दिसलंच नाही. दाखव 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 दाखव.
हा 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 पैसा.
हा, याला आम्ही पैसा म्हणायचो.
हे बघ आता पैसा का म्हणतात त्याला, कारण त्याला हात लावला की तो गोल होत असतो.
हम्म.
अरे हा नाही होतोय, हा जरा निब्बर पैसा आहे.
हो का? <laughs> हो का, हे मला नव्हतं माहिती.
<laughs> हो, पैसा
आम्ही पण त्याला पैसा म्हणायचो. तुम्ही तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की सांगा.
त्याला हात लावला की ते असं गोल व्हायचं, वेटोळं व्हायचं त्याचा.
ओ,
हा,
मी करते ना मी करते ना.
काय देऊ? तू ब्लॉक करते? अरे बापरे, काय काय करशील यारू.
तू काय काय करते बेटा?
बरं चला, एनिवे हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं.
हे कामोण्याचं झाड.
हा, हे कामुन्यांचं झाड, अशी फुलं येतात त्याला. सो एनिवे चला,
चलो,
चलो बाय करी यारू, बाय, टाटा.
बाय बाय टाटा.
काय करते काय करते काय करते? तिकडे चल, तुला निदाची हौस आली नको.
चल वहिनीताईकडे चल.
चल
खुरपते का?
कुरूप
खुरपते तू?
चल चल चल,
बर बर ठीक आहे, ओके.
कुरूप ना
मागे जाशील बाबा.
कुरूप.
बर, खुरपसते.
काय केलं इकडे सगळी खुरपणी वगैरे सुरू आहे आणि यारा मॅम आमच्या खूप इंटरेस्टने शेतात येतात सकाळ संध्याकाळ. चला, चला वहिनीताईकडे जाऊया खुरपणी करायला. हा चला, सगळे निघाले घरी. चल चला चला, आम्ही सगळे आता शेतातनं घरी निघालेलो आहोत. चहाचं सामान इकडे, बैलगाडी. हम्म. चला, शेळीची मौज आहे नाही का? मस्त हिरवा पाला खायला मिळणार आहे तिला. ए चला, ही अजून इथेच आहे. चल चला, बाय करा. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
करायचं.
<laughs> काय करायचंय तुला? हेड्सवर घ्यायचंय? मला म्हणते हेड्सवर दे हे सगळं. <laughs> चला हे घे, हेड्सवर घे. हा चला.
चला.
वा वा वा, व्हेरी नाईस. चला. अरे पडलं, घे ना मग, घे ना, उचलून घ्या. पडू नाही द्यायचं हेड्सवर घरी जाईपर्यंत. पटकन पटकन. आणि चला चला, उठ, चला लवकर, वेळ नाही एवढा. आणि चला हेडवर घ्या पटकन.
हेडवर घ्या.
चल बाळ. हा चला चला घरी चला. <laughs> इकडे बघ. चल
पायात नाही घे.
घोंडी.